ए दिल है मुश्किल या चित्रपटामध्ये पाकिस्तानी कलाकार फवाद खान याचा समावेश असल्यामुळे या चित्रपटाला विविध राजकारणी पक्षांकडून विरोध करण्यात येत होता. त्यामध्ये मनसे हा पक्ष आघाडीवर होता. राजकीय वातावरण तापवण्याचा मनसेचा हा प्रयत्न कालांतराने शमला. चित्रपट निर्मात्यांना प्रायश्चित्त म्हणून सैनिक कल्याण निधीमध्ये पाच कोटी रुपये जमा करण्याची प्रमुख अट मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि Karan Johar दरम्यान झालेल्या बैठकीमध्ये घालण्यात आली होती. ही अट मान्य केल्यानंतर मनसेचा ए दिल है मुश्किल चित्रपटाला असणारा विरोध मावळला होता. मात्र या सगळ्या प्रकारावर फरहान अख्तरने मात्र तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तुम्ही कोणाचे ऐकत आहात? तुम्हाला हिंसेचा धाक दाखवून घाबरवणाऱ्या लोकांचे तुम्ही ऐकत आहात. हिंसेचा धोका हा फक्त तुम्हालाच नाही, तुमच्या घरातील मुलांना आणि कुटुंबियांनाही आहे. तुम्ही त्यांना या सगळ्यात का खेचत आहात? सरतेशेवटी हा सर्व प्रकार दुर्दैवी आहे, असे फरहानने म्हटले आहे. यावेळी फरहान अख्तरने भारत पाक मुद्द्यावरून केवळ चित्रपटसृष्टीलाच लक्ष्य करण्याच्या भूमिकेवरही टीका केली आहे. आम्ही तुम्हाला कायदे करण्यासाठी निवडून देतो, मात्र हे कायदे केवळ चित्रपटसृष्टीलाच लागू नका. एवढेच असेल तर भारत आणि पाकिस्तानमधील व्यापारही थांबवला पाहिजे आणि असा सवाल उपस्थित करत फरहानने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. दरम्यान ए दिल है मुश्किल हा चित्रपट दिवाळीच्या मुहूर्तावर अठ्ठावीस ऑक्टोबरला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. याबाबतच्या अधिक अपडेट्ससाठी भेट द्या loksatta डॉट कॉमला.